बेपत्ता व्यापाराचा विहिरीत हातपाय बांधलेल्या अवस्थेत आढळला मृतदेह चार दिवसांपूर्वी झाले होते बेपत्ता खामगाव येथील व्यापाराचा विहिरीत हातपाय बांधलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला आहे मलकापूर तालुक्यातील धानोरा येथील ही घटना आहे दोन दिवसांपूर्वी हे व्यापारी हरवल्याची तक्रार पोलिसात दाखल करण्यात आली होती त्यानंतर आता व्यापाराचा अशा स्थितीत मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे ज्या स्थितीत मृतदेह आढळून आला त्यामुळे ही घातपाताची शक्यता दिसून येत असल्याने पोलीस तपास सुरू झाला आहे मिळालेल्या माहितीनुसार मलकापूर तालुक्यातील धानोरा येथील एका विवाहित हातपाय बांधलेल्या अठ्ठेचाळीस वर्षीय व्यक्तीचा मृतदेह आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली या प्रकरणी मलकापूर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला असून घटनेचा तपास सुरू केला आहे विहिरीतील मृतदेह हा खामगाव येथील व्यापारी असलेले घनश्याम भुतडा यांचा असल्याचे समोर आले असून मृतदेह हो, हातपाय बांधलेल्या अवस्थेत होता त्यामुळे पोलिसांना घातपाताची शंका बळावली असून त्यादृष्टीने तपास सुरू केला आहे तर मृतकाचे नातेवाईकांनी सुद्धा घटनेचा सखोल तपास करण्याची मागणी केली आहे मलकापूर तालुक्यातील धानोरा शिवारात राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या शेतातील बेहिरीत भूतडांचा मृतदेह हो आढळून आला पोलिसांनी पंचनामा करून त्यांचा मृतदेह बाहेर काढला यावेळी त्यांचे हातपाय बांधलेल्या अवस्थेत आढळले यावरून त्यांची हत्या झाल्याची प्राथमिक शक्यता वर्तवण्यात येत आहे अज्ञात आरोपींनी खून करून पुरावा नष्ट करण्यासाठी त्यांना विहिरीत फेकलं असावं अशी शक्यता व्यक्त केली जात आहे या प्रकरणी मलकापूर ग्रामीण पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध हत्येचा गुन्हा नोंदविला घनश्याम बुतडा यांच्या मुलाची शेगावातील एका कॉलेजमध्ये प्रवेशाकरिता निवड झाली आहे प्रवेशाच्या चौकशीसाठी सुटाळा येथील एका शिक्षकाकडे जाऊन येतो म्हणून ते दोन ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजता पासून घराबाहेर पडले होते तेव्हापासून ते बेपत्त झाल्याची तक्रार कुटुंबियांनी पोलिसात दिली होती त्यांचा शोध घेत असतानाच मलकापूर तालुक्यात मृतदेह आढळला या घटनेनं खळबळ उडाली आहे घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळावर भेट दिली पुढील तपास मलकापूर ग्रामीण पोलीस करत आहेत माझं नाव उज्ज्वल घनश्याम पुतळा आहे आणि माझे बाबा दोन तारखे सकाळी पावणे आठ वाजेपासून लावता अस होते आम्ही त्यांचा सूट लावला तर दुसऱ्या दिवशी झाल्यानंतर मी त्याच्या तक्रार केली शिवाजी आयोग आमचे बाबा धानोरा येथे विहिरीकडे भेटले त्यांचा आम्हाला आत्ताच माहीत पडला मला यांच्यासाठी नाही पाहिजे आम्हाला नाही पाहिजे आमचा सत्र गेला